नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या गणित विषयातील प्रकरण पाचवे फ्रॅक्शन्स या प्रकरणामधील प्रॉब्लेम सेट 22 आज आपण या ठिकाणी पाहणार आहे. आता प्रॉब्लेम सेट 22 मध्ये आपल्याला या ठिकाणी काही ॲडिशन आणि सबट्रॅक्शनचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. तर फ्रॅक्शन्सची ॲडिशन कशी करायची हे आपण या ठिकाणी सर्वात प्रथम पाहणार आहे. तर यामध्ये पाहूया आपण काही उदाहरणं. या ठिकाणी आपण हे उदाहरण घेतलेलं आहे पहा, 2/5 प्लस 1/3 या दोन फ्रॅक्शन्सची ॲडिशन आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर या अगोदर आपण प्रॉब्लेम सेट 20 आणि 21 मध्ये फ्रॅक्शन्सची ॲडिशन आणि सबट्रॅक्शन शिकलो होतो. आता त्यामध्ये जे फ्रॅक्शन्स आपल्याला दिले होते ॲडिशन करण्यासाठी ते इक्वल डिनॉमिनेटरचे होते. आता या ठिकाणी जर हे दोन फ्रॅक्शन्स आपण पाहिले, या दोन्ही फ्रॅक्शन्सचे डिनॉमिनेटर जर पाहिले तर हे वेगवेगळे आहेत. पहा, पहिल्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर 5 आहे, दुसऱ्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर 3 आहे. आता हे दोन्ही फ्रॅक्शन्सचे डिनॉमिनेटर्स जर वेगळे असतील तर ते सर्वात प्रथम आपण सेम करून घेतले पाहिजे किंवा इक्वल करून घेतले पाहिजे. या दोन फ्रॅक्शन्सचं रूपांतर पहिल्यांदा लाईक फ्रॅक्शनमध्ये आपण करून घ्यायचं, तरच आपल्याला यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करता येते. हे कायम लक्षात ठेवायचं. फ्रॅक्शन्सची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करायची असेल तर जे फ्रॅक्शन्स जे अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत त्या अपूर्णांकांची छेद समान करून घेतले पाहिजेत. तर ते छेद समान कसे करायचे आपण या अगोदरच्या सराव संचांमध्ये शिकलेलोच आहे. तर त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण छेद समान करून घ्यायचे. या ठिकाणी पहा, पुढची स्टेप आपल्याला काय करता येईल. हा जो फ्रॅक्शन आहे 2/5 तो आहे तसाच लिहायचा. आता हा डिनॉमिनेटर इक्वल करण्यासाठी आपण काय करतो, दुसऱ्या फ्रॅक्शनचा जो डिनॉमिनेटर आहे त्या डिनॉमिनेटरने याला आपण मल्टिप्लाय करतो. अशा पद्धतीने या ठिकाणी पहा, आता या 5 ला 3 ने मल्टिप्लाय केलं म्हणून वर न्यूमरेटरला सुद्धा त्याच संख्येने म्हणजे 3 नेच मल्टिप्लाय करायचं. प्लस पुढे हे प्लसचं चिन्ह लिहिलं, पुढचा फ्रॅक्शन लिहून घ्यायचा 1/3. आता या डिनॉमिनेटरला सुद्धा मल्टिप्लाय करायचं तर ते कशाने, पहिल्या फ्रॅक्शनच्या डिनॉमिनेटरने, म्हणजे कितीने, 5 ने, बरोबर. म्हणजे या ठिकाणी न्यूमरेटरला सुद्धा या 5 नेच मल्टिप्लाय करायचं. आता यांचे मल्टिप्लिकेशन्स करून घ्या, म्हणजे आपल्याला डिनॉमिनेटर इक्वल झालेला दिसेल. पहा, वरचा गुणाकार वर मांडा, खालचा गुणाकार खाली. 3 2 जा 6 आणि 3 5 जा 15 प्लस 5 1 जा 5, 5 3 जा 15. या ठिकाणी पहा, दोन्हीही आपल्याला जे डिनॉमिनेटर्स दिसतात ते इक्वल झालेले दिसतात. मग इक्वल डिनॉमिनेटर झाला तर डिनॉमिनेटरची ॲडिशन आपण करायची नाही, तो आपण या ठिकाणी एकदा लिहून घ्यायचा आणि यानंतर वरचे न्यूमरेटर्स लिहून घ्यायचे 6 प्लस 5 आणि या ठिकाणी उत्तर आपण लिहायचं. यांची ॲडिशन करायची, 11 येते आणि हा 15 डिनॉमिनेटर आहे तसाच लिहायचा. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं 11/15. अजून एक उदाहरण आपण पाहूया, 1/8 प्लस 3/4. यामध्ये पण जर आपण पाहिलं तर डिनॉमिनेटर्स आपल्याला वेगवेगळे दिसतात पहा, आणि फ्रॅक्शन्सची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करताना आपल्याला माहितीच आहे त्यांचे डिनॉमिनेटर आपल्याला इक्वल करून घ्यावे लागतात. मग पाहूया आपण या दोघांचे डिनॉमिनेटर्स आपण इक्वल करूया. हा आहे 1/8 फ्रॅक्शन, हा खाली आहे तसा लिहिला, याला मल्टिप्लाय करायचं आहे आपल्याला दुसऱ्या फ्रॅक्शन्सच्या डिनॉमिनेटरने म्हणजे 4ने, बरोबर. इथे वर सुद्धा 4नेच मल्टिप्लाय करा. यानंतर पुढे पुढचा फ्रॅक्शन लिहून घ्यायचा 3/4, याला मल्टिप्लाय करायचं पहिल्या फ्रॅक्शन्सच्या डिनॉमिनेटरने म्हणजेच 8ने, आणि वर न्यूमरेटरला सुद्धा 8नेच मल्टिप्लाय करणार. यांचे मल्टिप्लिकेशन्स करून घ्या, 4 1 जा 4, 4 8 जा 32 प्लस 8 3 जा 24 आणि 8 4 जा 32. अशा पद्धतीने आपल्याला डिनॉमिनेटर इक्वल झालेले दिसतात. आता हे जे डिनॉमिनेटर इक्वल झालेले आहे ते एकदाच आपण या ठिकाणी लिहून घ्यायचा 32 32 32 आणि वरचे न्यूमरेटर्स लिहून घ्या 4 प्लस 24. आता न्यूमरेटर्सची ॲडिशन करायची, ती येते 28 आणि हा 32 आहे तसाच आपण लिहिला. आता या ठिकाणी पहा आपल्याला उत्तर मिळालं 28/32, परंतु आता या ठिकाणी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर 28 आणि 32 या दोघांनाही कोणत्या तरी एका संख्येने भाग जात असेल तर तो अवश्य द्यायचा. म्हणजेच हे जे मोठं रूप आहे 28/32 याचं लहान रूपांतर करायचं, म्हणजेच याला आपण सिम्पलेस्ट फॉर्म असं म्हणतो, तो सिम्पलेस्ट फॉर्म काढायचा या ठिकाणी. मग आता 28 आणि 32 कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये आहेत हे आपण या ठिकाणी पाहू शकतो की दोन्ही संख्या एकाच पाड्यामध्ये असल्या पाहिजेत. तर तो एक पाडा म्हणजे कोणता येईल, तर 4ने दोघांनाही भाग जाईल पहा. मग तो 4 या ठिकाणी लिहायची गरज नाही, फक्त 4ने दोघांना भाग द्यायचा.
याला काट मारायची, 4 7 28, म्हणजे 4 7 जा 28, उत्तर 7 येईल. आणि त्या 4नेच या 32ला सुद्धा डिवाइड करायचं, 4 8 32, म्हणजे इथे उत्तर येईल 8. आणि दोघांचं उत्तर मग आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल, शिल्लक राहिलेल्या संख्या 7/8. अशा पद्धतीने म्हणजे 1/8 प्लस 3/4 यांची ॲडिशन आपल्याला मिळाली 7/8. आत्ताच आपण जशी ॲडिशनची उदाहरणं पाहिली तसंच आता प्रॉब्लेम सेट 22 मध्ये सबट्रॅक्शनची सुद्धा काही उदाहरणं आपल्याला या ठिकाणी सोडवायची आहेत. तर सबट्रॅक्शन मधील म्हणजे दुसऱ्या प्रश्नामधील एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया. फ्रॅक्शन्सची सबट्रॅक्शन कसं करायचं, अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची. ज्या पद्धतीने आपण आता ॲडिशन शिकलो सेम तशीच प्रोसेस सुद्धा या ठिकाणी सबट्रॅक्शनसाठी आपल्याला करायची आहे. म्हणजेच फ्रॅक्शन्सचे डिनॉमिनेटर पहा वेगवेगळे आपल्याला दिसतात, ते सर्वात प्रथम आपण सेम करून घ्यायचे, इक्वल करून घ्यायचे. त्याची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला आत्ताच माहीत पडलेली आहे. आपण ॲडिशन करताना जी प्रोसेस केली सेम तीच करायची. म्हणजे 3/4 याला मल्टिप्लाय आपण कितीने करणार, दुसऱ्या फ्रॅक्शनच्या डिनॉमिनेटरने म्हणजे 2ने. तो 2 आपण या ठिकाणी लिहिला. डिनॉमिनेटरला 2ने मल्टिप्लाय केलं म्हणून न्यूमरेटरला सुद्धा 2नेच मल्टिप्लाय करायचं. एकाच संख्येने दोघांनाही मल्टिप्लाय करायचं. पहा मायनस मधलं चिन्ह मायनस आहे पहा ते लिहिलं. पुढचा फ्रॅक्शन लिहायचा 1/2. तर याला मल्टिप्लाय कितीने करणार, तर पहिल्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर म्हणजे 4 इंटू हा 4 आहे तसाच. आता या पुढे मल्टिप्लिकेशन्स करून घ्या. हा 3 इंटू 2, 3 2 जा 6, 4 2 जा 8, मायनस 4 1 जा 4, 4 2 जा 8. अशा पद्धतीने या ठिकाणी डिनॉमिनेटर्स इक्वल झाले. तो इक्वल झालेला डिनॉमिनेटर या ठिकाणी आपण एकदा लिहून घ्यायचा आणि वरचे जे न्यूमरेटर्स आहे ते न्यूमरेटर लिहून घ्यायचे. काय आहे पहा, 6 मायनस 4. आता यांचे सबट्रॅक्शन करा म्हणजे आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळेल 2/8. आता जसं आपण ॲडिशन मध्ये पाहिलं होतं, उत्तर आल्यानंतर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला कोणत्याही एका संख्येने जर भाग जात असेल तर तो भाग द्यायचा. तर या ठिकाणी 2 आणि 8 या दोन्हीही संख्या 2च्या टेबलमध्ये आपल्याला दिसतात. 2च्या टेबलमध्ये 2 पण आहे, 8 पण आहे, म्हणून या दोघांनाही आपण 2 ने डिवाइड करू शकतो. 2 ने डिवाइड करूया 2ला, 2 1 जा 2 आणि इथे 2 4 जा 8, म्हणजे उत्तर आपल्याला मिळालं 1/4. अशा पद्धतीने हे सबट्रॅक्शन या ठिकाणी करायचं.
अजून एक आपण सबट्रॅक्शनचं एक्झाम्पल पाहूया. हे तर हे एक्झाम्पल थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने पाहू. म्हणजे आतापर्यंत आपण तीन उदाहरणं पाहिले, ॲडिशनची दोन, सबट्रॅक्शनचं एक उदाहरण पाहिलं. यामध्ये आपण डिनॉमिनेटर इक्वल करण्याची जी पद्धत होती ती सेम या ठिकाणी पाहिली तिन्ही एक्झाम्पलमध्ये. आता इथे डिनॉमिनेटर इक्वल करण्याची थोडीशी वेगळी पद्धत पाहू आणि ते केलं तर आपल्याला काय दिसून येईल ते पहा. पाहूया आपण या ठिकाणी सबट्रॅक्शन करताना डिनॉमिनेटर इक्वल करावे लागणार आहेत, ते डिनॉमिनेटर आपण इक्वल करूया. पहिला फ्रॅक्शन लिहिला 3/10. आता 10ला कितीने मल्टिप्लाय केलं म्हणजे आपल्याला या दुसऱ्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर मिळेल का हे पाहायचं अगोदर आपण पहा. म्हणजे 10ला जर एखाद्या संख्येने मल्टिप्लाय केलं तर हा जो दुसरा डिनॉमिनेटर आहे 20 तो मिळतो का ते पाहायचं. मग पहा 10 1 जा 10, 10 2 जा 20, म्हणजे 10ला जर 2ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला 20 मिळतात आणि इथे 20 आहेच आहे, म्हणजे दोघांचेही फ्रॅक्शन्सचे डिनॉमिनेटर्स हे इक्वल होतील, म्हणून 2 ने या ठिकाणी आपण मल्टिप्लाय करू शकतो. पहा थोडी वेगळी पद्धत आपण पाहतोय, या ठिकाणी थोडंसं आपल्याला विचार करावा लागतो. मग आता इथे 2 ने मल्टिप्लाय केलं म्हणून न्यूमरेटरला सुद्धा 2 नेच मल्टिप्लाय करायचं, मायनस इथे 1/20 लिहून घ्या आहे तसा. आता 20ला मल्टिप्लाय कशाने करण्याची आवश्यकता आहे का, तर नाहीये, कशानेच इथे आवश्यकता नाही मल्टिप्लाय करण्याची. कारण का तर इथे डिनॉमिनेटर हा 20च येणार आहे आणि इथे 20 आहेच ऑलरेडी, त्यामुळे याला कशाने मल्टिप्लाय करण्याची गरज नाही. मग या ठिकाणी पहा गुणाकार करून घ्या, 3 2 जा 6, 10 2 जा 20 मायनस 1/20, डिनॉमिनेटर्स इक्वल झाले पहा. आता डिनॉमिनेटर इक्वल झाल्यानंतर त्यांचं सबट्रॅक्शन आता आपल्याला करायचं आहे, तर जो 20 डिनॉमिनेटर सेम आहे तो या ठिकाणी एकदा लिहून घ्यायचा. पुढे 6 मायनस 1 आणि सबट्रॅक्शन करा, 6 मायनस 1 5/20. या ठिकाणी 5/20 आपल्याला उत्तर मिळालं पहा. तर आता या ठिकाणी दोघांना एखाद्या कोणत्या संख्येने भाग जातोय का पहा, जात असेल तर द्यायचा, आत्ताच आपण पहिल्या उदाहरणात पाहिल्याप्रमाणे. तर 5 आणि 20 दोन्हीही संख्या 5च्या टेबलमध्ये आहेत पहा, म्हणून 5 ने दोघांना पण भाग जाईल तर तो द्यायचा, म्हणजे 5 1 जा 5, 5 4 जा 20, म्हणजे या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळेल 1/4. अशा पद्धतीने खूप सोपी ही उदाहरणं आहेत पहा. अशा पद्धतीने या फ्रॅक्शन्स प्रकरणामधील आपण प्रॉब्लेम सेट 20 मधील पहिल्या प्रश्नातील ॲडिशन आणि दुसऱ्या प्रश्नातील सबट्रॅक्शन असे दोन्ही प्रकारची उदाहरणं आपण या ठिकाणी शिकलो. नक्कीच तुम्हाला ॲडिशन आणि सबट्रॅक्शन कशी करायची हे माहीत पडलं असेल आणि यामधून व्हिडिओमधून तुम्हाला हा टॉपिक चांगला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.